जे मंडळाचे अध्यक्ष साहेब, सचिव साहेब आणि प्रदीप गोल्डन साहेब हे करत आहेत, त्यांचे सुद्धा मी मंडळातर्फे आणि मी माझ्यातर्फे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे अजून एक महत्वाची गोष्ट,
बनवलाय हे हो तोप. तोप.
या मानव धर्माचा खरा पाया म्हणजे मार्गदर्शक. आणि मार्गदर्शकाची एकता असेल आणि मार्गदर्शकाची एकता असेल तर हा धर्म साता समुद्रा पार जाऊ शकतो.
आंब्याची बाग.
आपण त्यांचे प्रचार बाहेर करू शकतो.
बन.
म्हणून
पप्पाजी.
बाकी आहे.
मंडळांनी 22 जानेवारी आणि 23 जानेवारीला या दोन मध्ये मंडळांतर्गत सर्व मार्गदर्शकांचं शिबिर घेतलं आणि सर्व मार्गदर्शकांनी या शिबिरामध्ये आपली उपस्थिती दर्शवली. आता जे नाही आले त्यांना पण सोडून देऊ, पण ज्यांनी आपली उपस्थिती दर्शवली त्यांचे मी माझ्यातर्फे आणि परमपूज्य parmatmaek सेवक मंडळ मंडळातर्फे, वर्धमान नगर नागपूर मंडळातर्फे आभार व्यक्त करतो की त्यांनी उपस्थिती ठेवून या मानव धर्माच्या प्रचारासाठी जे काही छोट्या मोठ्या त्रुट्या आहेत त्याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं, त्याच्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
बघ, वांग्यापासून का बनवलाय जोकर? दुधापासून मिट्टू बनवलाय वांग्यापासून. सत्य मर्यादा टरबूज, टरबूजचा आहे.
आपण सर्व मिळून त्यांच्या एकदा टाळ्या वाजवू.
सत्य मर्यादा
धन्यवाद माझ्या शब्दाला मान दिल्याबद्दल. त्याचप्रमाणे
मोंगर कसा तलाव.
आपण इथे जी मोठ्या
नाव
वनराजा, जंगल वाचवा, इच्छा अनुसार भोजन.
कुटीमध्ये किंवा लहान कुटीमध्ये जे लाईटिंगची व्यवस्था पाहतात पायरीवर किंवा आतमध्ये, ही जी व्यवस्था मंडळाचे सेवक, बाबांचे सेवक आदरणीय
चर्चा बैठक चालू आहे तिकडं. बाबाची चर्चा बैठक चालू आहे.
आशिषजी मेहर साहेब आणि राजेशजी नरविले साहेब आणि त्यांच्या टीम, त्याचप्रमाणे नरेशजी खंडाळे साहेब यांनी जी व्यवस्था केली त्याबद्दल सुद्धा मी परमपूज्य parmatmaek सेवक मंडळातर्फे आणि माझ्यातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो.
हा हो मोंगर कसा तलाव. त्याच्यामध्ये नाव टाकली आहे, नाव बुडली ना. चल.
आणि एक महत्वाचं सांगतो, नरेशजी खंडाळे जे व्यक्ती आहेत ते सेवक नाही, ते सेवक नाही, पण ही व्यक्ती इथे 15 दिवसा 20 दिवसापासून येऊन व्यवस्था सांभाळतात. अशा व्यक्तीचे सुद्धा आभार व्यक्त केले पाहिजे. मी मंडळातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला सेवकांनी कळत न कळत रित्या
चार तत्व.
तसंच या कार्यक्रमाला एक महिन्यापासून पहिले सुरुवात होत असते. सगळ्यात पहिले पोलीस प्रशासन हे आपल्याला या कार्यक्रमाचा आढावा घेतात, वेळोवेळी वेळ देतात आणि इथे येऊन कार्यक्रम कसा घडवायचा लोकांची व्यवस्था कशी करायची, पार्किंगची व्यवस्था कशी करायची, पाण्याची व्यवस्था कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला समजावून सांगतात.
बाबाचा विणकर व्यवसाय. हा धानाचं फुल म्हणजे कोंडाची बनवली आहे रांगोळी पाहिजे पूर्ण. हा
आमचं हे पहिलं वर्ष होतं. या पहिल्या वर्षामध्ये त्यांच्याकडून इतकं कॉपरेट झालं आम्हाला की त्यांनी एवढी मदत केली आम्हाला की वेळोवेळी सहकार्य केलं.
कोंड्याची बनवली, कोंड्याला रंग दिला, कोंड्यापासून बनवली. गुलमोहर भजन मंडळ.
मी पूर्ण पोलीस प्रशासनाचं मी माझ्यातर्फे आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळातर्फे त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे
चलो, सिटी, छोटी सिटी.
त्याचप्रमाणे मौदा तहसीलातील जे अधिकारी साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, यांनी सुद्धा SDO साहेब वगैरे यांनी सुद्धा इथं येऊन आम्हाला वेळोवेळी.
डन.